नमस्कार, कसे आहात आपण सर्व? आयुष्यात येणाऱ्या संकटांना घाबरू नये, तर त्यांना आत्मविश्वासाने आणि धैर्याने समोर जाण्याची खरी कला काय आहे हे या माझ्या एपिसोडमध्ये असणार आहे. मित्रांनो, आयुष्य हे फार सुंदर प्रवास आहे, पण या प्रवासात काही वळणं अशी येतात की जिथे प्रकाशहीन हीन होतो आणि अंधारहीन आपलं आयुष्य असतं. आणि हीच ती वेळ असते ही संकटाची, आणि ही संकटे आपले धैर्याची परीक्षा घेते. आणि खरा शूरवीर तोच असतो जो या अंधारात सुद्धा स्वतःचा प्रकाशपथ शोधतो. आपल्यापैकी प्रत्येक जण काही ना काही संकटाचा सामना करत असतो. कोणाचं नातं तुटतं, कोणाचा व्यवसाय बुडतो आणि कोणाच्या मनातले स्वप्नात कोसळतात. पण एक सत्य आहे, संकट हे टळत नाही, ते स्वीकारावे लागतात आणि त्यांना समोरे जाण्याची कला म्हणजेच आपलं खरं सामर्थ्य. कधी कधी संकट आपल्याला वाकवतं पण मोडत नाही. धीर आणि संयम हे एक संकटाचं खूप मोठं शस्त्र आहे. जेव्हा संकट अंगावर येतं ना, तेव्हा अनेकदा आपल्याला वाटतं की आपलं काहीच आता खरं नाही किंवा काही उरलं नाही, पण खरं तर तिकडनंच नवीन आरंभ सुरू होतो. ज्यावेळेस आपलं धैर्य तुटायला लागतं ना, त्यावेळेसच आपली खरी ताकद जागी होते. आपल्याला जगायला शिकवणारी ती वेळ असते. जेव्हा सर्व काही हरवतं ना, तेव्हा स्वतःला शोधण्याची संधी मिळते आणि ही मोहीम आपण एकट्यानेच करावी आणि केलीच पाहिजे स्वतःच्या आत्मविश्वासावर. संकट म्हणजे शेवट नाही, तर ती एक नवीन सुरुवात आहे. जसं एखादं झाड वादळामध्ये वाकतं, पण त्याची जी मुळं आहे ती अधिक खोलवर घट्ट होत जातात, तसंच संकटही आपल्याला आणखीनही मजबूत करतं. संकट एक वेळेची एक परीक्षा असते, जी आपण पास केली ना तर आपण आयुष्यामध्ये कधी हरणार नाही. अनेकदा संकट आपल्याला अशा ठिकाणी नेतात जिथे आपण कल्पनाही केलेली नसते, पण तीच जागा जी आपली खरीच उंची असते. जेव्हा संकटांना घाबरत नाही तेव्हा आपल्याला एक लक्ष उगम पावते आणि हीच ती कला आहे जी संकटांना हरवू शकते. तुमचे मत काय आहे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. भेटूया परत thodesemanatale घेऊन, तोपर्यंत जय हिंद.